द्राक्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो काही रोल आहे फळ छाटणीनंतरचा, की आपल्याला चांगला क्वालिटीचा बंच मिळाला पाहिजे, त्याची वजनं चांगली मिळाली पाहिजे, त्याची किपिंग क्वालिटी चांगली असली. छाटणी करण्यापूर्वी द्राक्षाचा माल गेल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस दिवस तरी द्राक्ष बागेला आपण विश्रांती देणं आवश्यक. आपण बऱ्याचशाच गोष्टी नुसत्या स्प्रेद्वारे असं केलं पाहिजे, लिक्विड फर्टिलायझर असं दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी नुसत्या आपण न करता हे बॅक्टेरिया किंवा हे जे काही सजीव जीवसृष्टीची जमिनीमध्ये आपण डेव्हलप करून घेणार आहात, जे काही कल्चर ड्रीपमधून तुम्ही सोडून घेणार आहात, आपल्या यू एस के अग्रो सायन्सेसनं के एम बी दिलेला आहे, पी एस बी दिलेला आहे, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया दिलेला आहे, यू एस के कॉन्सर्शिया या नावानं आपण ते बायो फर्टिलायझर दिलेले आहेत. यू एस के ॲग्रो सायन्सेसच्या या चॅनेलमध्ये मी आपणा सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. द्राक्षबागेच्या एप्रिल छाटणीच्या संदर्भात जे काही नियोजन करायला पाहिजे आणि काही चुका होऊ शकतात, त्याचबरोबर येणारं उत्पादन ऑक्टोबरचं हे आपल्याला चांगलं मिळावं, त्याची जी काही पूर्वतयारी आणि नियोजन आहे ते आपल्याला एप्रिल छाटणीनंतर करून घेणं अत्यावश्यक आहे. द्राक्षाच्या काडीमध्ये जी आपल्याला फळधारणा करून घ्यायची आहे ती फळधारणा ही काडी तयार करत असताना त्यावर आपण जे प्रमुख मुद्द्यांसाठी आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे त्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. शेतकरी बंधन बंधूंनो, द्राक्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो काही रोल आहे फळ छाटणीनंतरचा, की आपल्याला चांगला क्वालिटीचा बंच मिळाला पाहिजे, त्याची वजनं चांगली मिळाली पाहिजे, त्याची किपिंग क्वालिटी चांगली असली. बाग छाटल्यानंतर ज्यावेळी आपण फेल फूट काढतो आणि त्यानंतर काडीची जी काही वाढ आणि त्याच्या पुढं द्राक्ष घडाच्या पुढं आपल्याला एक दहा पंधरा चांगल्या क्वालिटीची पानं किंवा कॅनोपी मॅनेजमेंट करत करायला आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं जर आपण नियोजन त्याच वेळी करू आणि आपण मिळवू असं होऊ शकत नाही. तर याच्या बॅक मागं जाऊन आपल्याला एप्रिल छाटणीमध्ये काही प्रमुख मुद्दे आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. सगळ्यात महत्त्वाचं, आपण द्राक्षाची एप्रिल छाटणी ज्यावेळी करतो त्यावेळी सगळ्यात अत्यावश्यक गोष्ट कुठली असेल तर बोधामध्ये चांगल्या प्रकारची पांढरी मुळी ही चालू करून घेणं आवश्यक आहे. द्राक्ष बागेमध्ये जो काही हा बोध दिसतो तुम्हाला, या बोधामध्ये शेणखत, बेसल डोस या सगळ्या गोष्टी अगोदर टाकून किंवा बोध मोठा असेल तर तो कुदळीनं पूर्णपणे हलवून तिथली माती बाजूला करून त्या ठिकाणी शेणखत घालून बेसल डोस आपण टाकून मुळी कार्यात कमीत कमी दहा ते पंधरा दिवस अगोदर करून आणि छाटणी करण्यापूर्वी द्राक्षाचा माल गेल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस दिवस तरी द्राक्ष बागेला आपण विश्रांती देणं आवश्यक आहे. कारण ह्या वर्षी जो आपण क्रॉप लोड घेतलेला आहे त्याच्यामध्ये बरंच बराचसाच जो काही भाग वेलीनं खर्ची टाकलेली जी काही ताकद आहे ती परत भुर परत भरून येण्यासाठी आणि त्यासाठी चांगल्या पद्धतीनं आपल्याला हे जी काही क्वालिटीची पुढची द्राक्ष किंवा फुटवा चांगला निघण्यासाठी एप्रिल छाटणीनंतर आपल्याला मुख्यत्वे करून विश्रांती देणं आवश्यक आहे. बऱ्याचशाच वेळा आपण द्राक्षाच्या फुगवणीसाठी वेगवेगळे जी एच ए स्प्रे असतील, six B H A spray असतील, सी पी पी सारख्या संजीवकांचा वापर असेल, स्टेरॉइड्स वापरलेले असतील, तर अशा गोष्टी झालेल्या असतात. झाडातली पूर्ण ताकद आपण खर्ची पाडलेली असती आणि त्याच्यानंतर जर विश्रांती न देता लगेच जर कटिंग घेतलं किंवा पूर्ण पानगळ झालेली असेल तर झाडामधलं हे स्टोरेज रिकव्हर होण्यासाठी आपण वेळ दिलेला नसतो, जो राखीव अन्नसाठा तयार करण्यासाठी वेळ दिलेला नसतो आणि नंतर मग एप्रिलला बाग छाटल्यानंतर जो काही फुटवा आपल्याला मिळायला पाहिजे त्या पद्धतीचा फुटवा किंवा वाढ आणि काडीचा जो काही स्ट्रोक आहे तो आपल्याला मिळत नाही आणि येणाऱ्या उत्पादनामध्ये पुढच्या वर्षी अडचणी निर्माण होतात. त्याकरता मुख्यत्वे करून बागेला प्रथमतः विश्रांती देणं, एखादं पाट पाणी जर आपल्याकडे आवश्यक त्या काळामध्ये उपलब्ध असेल तर माल गेल्यानंतर एखादं पाट पाणी देऊन आपण जर रेस्टिंग दिलं आणि त्याच्यानंतर जर आपण खताचे डोसेस, शेणखत, basal dose, single super phosphate असेल, त्याचबरोबर थोड्या प्रमाणात अमोनियम सल्फेट आणि मुख्यत्वे करून आपण जर आपल्या जमिनीचं पृथक्करण करून घेतलं, जर पृथक करून घेतलं करून घेतलं असेल तर कुठले कुठले न्यूट्रिएंट्स आपल्या जमिनीमध्ये कमी आहेत, कुठले कुठले न्यूट्रिएंट्स आपण बेसल डोसमध्ये दिले पाहिजेत याचंही नियोजन आपण केलं पाहिजे. द्राक्ष बागेच्या पांढऱ्या मुळीच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड असेल, ह्युमिक ॲसिड असेल, जे की यू एस के ॲग्रो सायन्सेसचं ह्युमिफोर किंवा हाऊस अशा ह्या गोष्टी ड्रीपमधून आपण जर एकरी एक लिटर ड्रीपमधून दिल्या तर आपल्याला पांढरी मुळी कार्यरत किंवा सशक्त करण्यासाठी उपयोग होईल. आज बेसिक गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत गेलेलं आहे. ज्याप्रमाणे जो काही द्राक्षाच्या का याच्यामध्ये पू पूर्वीचं जे काही काम झालेलं आहे त्याच्यामध्ये दाभोळकर परिवार परिवारामध्ये जे काही मेत्रे आबांनी किंवा दाभोळकर सरांनी या परिवारामध्ये जे काही बेसिक गोष्टी आणि कन्सेप्ट आहेत त्या सगळ्या बाजूला जाऊन बऱ्याचशाच गोष्टी नुसत्या स्प्रेद्वारे असं केलं पाहिजे, लिक्विड फर्टिलायझर असं दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी नुसत्या आपण न करता बेसिक कन्सेप्ट द्राक्षाची पांढरी मुळी डेव्हलप असणं किंवा ती चालू असणं कुठल्याही छाटणीच्या वेळी का आवश्यक आहे याच्यावर आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, द्राक्ष बागेमध्ये द्राक्षाच्या पांढऱ्या मुळीच्या अग्रभागावर जी काही सायटोकायनिनची निर्मिती होत असते त्या सायटोकायनिनच्या निर्मितीचाच उपयोग आणि कार्बन टू नायट्रोजन रेशो जो काही आहे टू is to one जो काही असतो याच्यामध्ये आपल्याला कार्बन जर चांगलं कार सेंद्रिय पदार्थ त्या जमिनीमध्ये चांगले असतील, कर्बाचं प्रमाण चांगलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सी एन रेशो जो काही आपल्याला मेंटेन करायचा आहे तो आपल्याला चांगला मिळवून त्याचबरोबर मुळीवरचं जे काही सायटोकायनिन जे काही डेव्हलप झालेलं आहे त्या सायटोकायनिनचा वापर आपल्याला फ्रुटफुलनेस म्हणजेच फळधारणा यासाठी आपल्याला उपयोग होणार आहे. जर सायटोकायनिनची निर्मिती करण्यासाठी तिथं पांढरी मुळी जी आवश्यक पाहिजे ती जर नसेल तर आपल्याला ती क्वालिटी किंवा जी काही सुप्त अवस्थेमध्ये साधारणपणे आपण पकडतो की चाळीस पासून पासष्ट दिवसाचा जो काही पिरियड आहे ह्या पासष्ट दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला जी काही फळधारणा मिळणार आहे सुप्त अवस्थेतली, जे काही टेंड्रिल म्हणतो आपण किंवा जी बाळी म्हणतो, या बाळीचंच रूपांतर आपल्याला घडामध्ये मिळवण्याच्या दृष्टीनं आपल्याला काम करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं सायटोकायनिन लेवल, कर्ब नत्राचं गुणोत्तर, फॉस्फरस, पोटॅश याच्या लेवल्स, ह्या सगळ्या लेवल्स जर व्यवस्थित असतील, मायक्रोन्युट्रिएंटचं सप्लिमेंट ह्या सगळ्या जर व्यवस्थित असतील तर आपल्याला द्राक्षाच्या काडीमधून जे काही घड येणार आहे ते निश्चितच नंतर सशक्त मिळतील. तर त्या दृष्टीनं आपण पांढऱ्या मुळीवर मोठ्या प्रमाणावर आपण काम करून द्राक्षाची पांढरी मुळी कशी डेव्हलप करता येईल, सेंद्रिय पदार्थ कसे देता येतील, ज्या वेगवेगळ्या जे काही बॅक्टेरिया असतील, जे काही पी एस बी असतील, के एस बी असतील, जी आज द्राक्ष बागेची जमीन ही जी काय आहे ही आपल्याला जर चांगल्या पद्धतीनं समृद्ध करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा एक जीवशास्त्रीय दृष्ट्या जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी आवश्यक असलेले बॅक्टेरिया किंवा जीवाणू असणं अतिशय आवश्यक आहे. तुमच्या जमिनी फक्त न्यूट्रिएंट आहेत, पण त्या ठिकाणी जर सजीवता नसेल, जर K M B, K S B, zinc solubilising bacteria, nitrogen fixation bacteria ह्या वेगवेगळ्या गोष्टी जर नसतील तर त्या घातलेल्या फर्टिलायझरचाही काही उपयोग होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला कर्ब रेशो हा चांगला गुणोत्तर आपल्याला जर डेव्हलप केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं रासायनिक खतांचं एक चांगला अपटेक मिळण्याच्या दृष्टीने उपयोग होईल. आणि हे बॅक्टेरिया किंवा हे जे काही सजीव जीवसृष्टीची जमिनीमध्ये आपण डेव्हलप करून घेणार आहात, जे काही कल्चर ड्रीपमधून तुम्ही सोडून घेणार आहात, आपल्या यू एस के अग्रो सायन्सेसनं के एम बी दिलेला आहे, पी एस बी दिलेला आहे, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया दिलेला आहे, यू एस के कॉन्सर्शिया या नावानं आपण ते बायो फर्टिलायझर दिलेले आहेत. हे जर साधं सोपं एक तीस लिटर पाण्यामध्ये साधारणपणे एक अर्धा किलो गूळ आपण विरघळ विरघळला आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर कॉन्सर्शिया एक लिटर हे टाकलं आणि थोडंसं दही किंवा ताक त्याच्यासोबत जर टाकलं, सावलीमध्ये हा तुम्ही ड्रममध्ये तीस लिटरच्या टाकून जर सावलीत ठेवलं आणि एक गोणपाट किंवा पोतं पूर्ण भिजवून जर ठेवलं, रोज त्याला तीन चार वेळा स्टरिंग दिलं आणि ते एकरी दोन लिटर ड्रीपमधनं आपण जर दिलं तर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या जीवाणूंची वाढ मिळू शकते आणि त्यामुळं खतांचा अपटेक फार चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळू शकतो. आणि हे जीवाणूसुद्धा वेगवेगळ्या संजीवकांची निर्मिती करतात. सायट्रेटची निर्मिती असेल, सायटोकायनिनची निर्मिती असेल, जीएची निर्मिती असेल, ह्या वेगवेगळ्या निर्मितीसाठी हे कारणीभूत ठरतात आणि आपल्याला चांगल्या पद्धतीनं तिथलं जी काही जमिनीची सजीवता मिळाल्यामुळं आपल्याला चांगल्या क्वालिटीची तिथं मुळांची डेव्हलपमेंट करता येते. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग, पांढरी मुळी आपण द्राक्ष बाग छाटताना चालू करून घेतली पाहिजे. पांढरी मुळी चांगल्या पद्धतीने चालू झाल्यानंतर हे जे काही ओलांड्याचं स्ट्रक्चर दिसतं, हा ओलांडा तुम्ही म्हणजे द्राक्ष बाग कटिंग केल्यानंतर ही जी काही फूट येते, ह्या फुटीच्या चालू होण्याच्या अगोदर ह्या खोडावर जर मिलीबग असेल किंवा वेगवेगळ्या किडी असतील, के स्केल इन्सेक्ट असेल, मिलीबग असेल, उडद्या असेल, तर त्यासाठी पहिल्यांदा कीटकनाशकांचं नियोजन हे आपण चांगल्या पद्धतीने करून घेतलं पाहिजे.